अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून काही अत्यंत वाईट आणि दुर्दैवानी काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. जत तालुक्यामध्ये एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि अत्यंत वाईट पद्धतीने तिचा खून करण्यात आला. अध्यक्ष महोदय, ह्याच्यावर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली, पण ज्या व्यक्तीने त्या महिला त्या लहान मुलीचा अत्याचार करून खून केला त्याच्यावर पोक्सोचा पूर्वीचा कायदा होता. अध्यक्ष महोदय, ह्या प्रसंगातनं मला शासनाला हे निदर्शनास आणायचं आहे की ज्या गुन्ह्यांवर गुन्हेगारांवर पोक्सोचे कायदे पूर्वीपासून असतात त्यांच्यावर पुन्हा ते जेव्हा जिल्ह्यात येतात, तालुक्यात फिरतात आणि पुन्हा असे जर गुन्हे करण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये असेल त्यांच्यावर शासन कुठल्या पद्धतीने देखभाल त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर कडक नजर ठेवणार आहे का? असे गुन्हे गुन्हे त्यांनी करू नये अशी काही काळजी घेणार आहे का? अध्यक्ष महोदय, एका विषयावर वारंवार चर्चा केली जाते सभागृहामध्ये, जे महाराष्ट्रामध्ये वाढतं ड्रग्सचं प्रमाण आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आमच्याकडे मिरज तालुक्यामध्ये ड्रग्सचा साठा सापडला. परवा विट्यामध्ये एका एम I D सीतल्या फॅक्टरीमध्ये तीस कोटीचा हा ड्रग्सचा साठा एमडीचा प्रमाण सापडण्यात आला आणि त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली. परंतु हा ड्रग्स कसा ह्याचं बनवलं जातं आणि हे ड्रग्स कुठे विकले जातं, संपूर्ण महाराष्ट्रातली नवीन पिढी आज कुठेतरी धोक्यात या ड्रग्समुळे आली आहे का, हा गंभीर प्रश्न आमच्या सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात उभा राहिलेला आहे.